या ठिकाणी <clears throat> कुठला पक्ष, कुठली संघटना, कुठले नेते, कोण कुणाचे चमचे, कोण कुणाच्या सतरंजा उचलणारे, याचं मला काही घेणं देणं नाहीये. सगळं प्रथम या ठिकाणी मला सांगायचं आहे की दोन हजार चार असेल, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस अशा चार निवडणुका मी या ठिकाणी साताऱ्यामधून लढल्या आणि माझा अस्तित्व दाखवून देण्याचा मी प्रयत्न केला. आता सातारच्या जनतेनं ज्या पद्धतीनं दोन हजार नऊ साली मला बारा हजार सातशे बासष्ट मतदान केलं होतं, तर ह्याचीच संख्या आता विजयाच्या मतदानामध्ये गेली पाहिजे असं मला ठामपणे वाटतं. छत्रपती शिवाजी राजांचे वैचारिक वारस म्हणून आम्ही लोकशाही जी आहे आमची, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे टिकवलं पाहिजे. संपूर्ण समाज, विविध जाती धर्म यांना एकत्रित घेऊन या देशाला नवीन दिशा आणि दशा द्यायची असेल तर माझी मतं ही ठाम आणि निपक्षपातीपणाची असतात आणि अशा पद्धतीनं माझं कामकाज चालू असताना येणाऱ्या लोकसभेला मी सातारा लोकसभा मतदारसंघातून या ठिकाणी माझी येणेप्रमाणे उमेदवारी जाहीर करत आहे आणि माझ्या संपूर्ण फॅन्स सातारकर यांनी अभ्यास करावा की साताऱ्याचं नाव मी वर्ल्ड मॅप वरती नेलं आणि ते आता खासदार म्हणून मला दिल्लीमध्ये कामकाज करायची संधी तुमच्या वतीनं द्या. राहिली बाजू आमचे बंधू उदयनराजे भोसले, थोरले बंधू आहेत आमचे, परंतु आम्ही नेहमी कागदोपत्री त्यांच्या विरोधामध्ये लढलो. ते आता राज्यसभेवरती खासदार आहेत, त्यांना तिकीट मिळती न मिळती.